दिशा सालियनच्या मृत्यू प्रकरणावरून सत्ताधारी मंत्री आमदार Aditya Thackeray यांची अटकेची मागणी करतायत, पण त्याचवेळी सत्तेतल्या आमदारांनी आदित्य ठाकरेंची बाजू घेतल्याचं दिसत आहे. आमदार sudhirmungantivar यांनी Aditya Thackeray यांची बाजू घेत पुरावा असेल तरच आरोप करावे, केस कोर्टात सुरू असताना देखील असं विधानसभेत गोंधळ घालणं योग्य नाही. सालियान कुटुंबावर खरंच दबाव होता का? त्यांच्यावर दबाव असल्याचा काही पुरावा आहे का? काही प्रचारामुळे एखाद्याचं जीवन उद्ध्वस्त होतं, असं म्हणत sudhir mungantivar यांनी भाजपच्याच आमदारांना घरचा आहेर दिला आहे.
याचिका केली आहे. हायकोर्ट असणाऱ्या एव्हिडन्सच्या आधारावर, पुराव्याच्या आधारावर उचित असा निर्णय देईल. जर पुरावे आपण देऊ शकलो तर निश्चितपणे कोर्ट त्यावर आदेश देईल. आपण आजच विरोधी पक्षाचा एखादा नेता आहे म्हणून टीका करणं किंवा आपल्याकडे कोणतीही माहिती नसताना अधिकारवाणीनी त्या विषयावर बोलणं हे मला वाटतं की हे लोकशाहीमध्ये योग्य नाही. माझ्याकडे कोणताही पुरावा नाही, मला याबद्दलची कोणतीही माहिती नाही. या घटनेच्या संदर्भात सुई इतका सुद्धा पुरावा माझ्याकडे नाही. पिताश्रींनी त्यांच्या हायकोर्टामध्ये याचिका केली आहे, तर वेट अँड वॉच, high court या बाबतीमध्ये सांगेल की हे योग्य आहे, अयोग्य आहे, पुरावा आहे या आधारावर पुढे गेलं पाहिजे किंवा हायकोर्टमध्ये केस बंद केली पाहिजे. पण कोणीतरी एखाद्या प्रश्नावर मी विरोधातला एखादा नेता आहे म्हणून प्रतिकूल नकारात्मक उत्तर देणं हे योग्य नाही. माझं व्यक्तिगत मत आहे की राजकारणामध्ये कोणत्याही पुराव्याच्या शिवाय आरोप करू नये आणि त्यामध्ये भाग घेऊ नये. काही आपल्याकडे माहिती नाही आणि काहीच कागदपत्र नसताना अधिकारवाणी या विषयावर बोलणं, मला वाटतं की मी 30 वर्ष विधानसभेत आमदार आहे, माझी 7वी टर्म आहे. मी विधानसभेत सुद्धा कागद दाखवल्याशिवाय कधीही कोणत्या मुद्द्यावर आजपर्यंत बोललो नाही आणि भविष्यातही असंच राहावं याचा मी प्रयत्न करतो. माझ्याकडे या संदर्भातल्या कोणत्याही प्रकारची माहिती नाही. आता कोर्टाला सांगू द्या काय त्याचा निर्णय. कोर्टाने सांगितलं की आमच्याकडे असणाऱ्या पुराव्याच्या आधारावर आम्ही निर्णय करू, तर मग तेव्हा मी प्रतिक्रिया देईन.